जागतिक महिला दिनानिमित्त महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला महिलांचा उत्सव निमित्त भाग्यलक्ष्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सौ पूनम मयूर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीपासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच बालगंधर्व नाट्यगृहामध्ये महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
एक मिनिट.
फक्त दुसऱ्याच्या डोक्यावर नको. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. अ, मी पूनम घोडके, भाग्यलक्ष्मी ग्रुपची फाउंडर हेड. अ, आज महिला दिनानिमित्त, ॲक्च्युली आठ मार्चला महिला दिन होता, त्याच्यानिमित्त आपण आज दहा मार्चला बालगंधर्व नाट्यगृह इथे महिलांनी महिलांसाठी अ, मै जो उत्सव महिलांचा जो अ, केलेला आहे, अ, त्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. अ, त्याची सुरुवात आम्ही अ, छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती चौक इथून अ, बाईक रॅली काढून बालगंधर्व नाट्यगृह इथंपर्यंत बाईक रॅली काढलेली आहे. त्यामध्ये अ, सर्व प्रकारच्या टू व्हीलर्सचा महिलांनी अ, स्वतः चालवत इथंपर्यंत आलेल्या आहेत आणि आज दिवसभराचा इथे कार्यक्रम आहे. अ, इथं विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत, रांगोळी, bridal makeup competition, mehndi, cake decoration असे बरेच प्रकारचे अ, स्पर्धा इथं आहेत. त्याचप्रमाणे ज्या उद्योजिका महिला आहेत, बिझनेस वुमेन्स ज्या आहेत आमच्या भाग्यलक्ष्मीच्या, अ, ज्या यशस्वी उद्योजिका आहेत, त्यांचा सत्कार आम्ही यावेळेस आयोजित केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अ, या कार्यक्रमाला नक्की आवर्जून उपस्थित राहा.
आज महिला बाईक चालवत होते आणि आज रॅली निघाली, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. आम्ही कुठेही मागे ना हो नाही आहोत आणि एक स्त्री शक्तीचं प्रदर्शन आम्ही केलेलं आहे. आम्ही कुठेही मागे नाही. आम्ही अ, स्वतःच्या जबाबदाऱ्या अ, पेलून अ, ह्या मनोरंजनाचं आणि लेडीजना पुढे येण्याचं सुद्धा सगळं प्लॅटफॉर्म आम्ही अ, एकत्र येऊन एकमेकींना देतो आहोत.
आज महिला हे कुठून आले सगळे उद्योग?
अ, यामध्ये सांगली आणि मिरज, अ, बुधगाव, कुपवाड ह्या सगळ्या एरियातल्या महिला इथं, कोल्हापूरच्या पण महिला आहेत, या आसपासच्या सगळ्या महिला इथं अ, उपस्थित आहेत.